नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय अशी प्रणाली दिसत आहे. तर WDO Jammu काश्मीरवरती आलेलं आहे, त्याच्यामुळे जम्मू काश्मीर सगळ्या भागामध्ये बर्फबारी होत आहे आणि आपल्या महाराष्ट्रातसुद्धा उद्यापासून पावसाची शक्यता बनत आहे विजांसह. तर मित्रांनो, याचं प्रमुख कारण आहे इथं WDO आहे मित्रांनो, त्याच्यामधून एक ट्रफरेषा विकसित झालेली आहे. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातून जात आहे. आणि आपण महाराष्ट्राला जवळून पाहिलं तर आपण बघू शकता साधारणपणे ती ट्रफरेषा बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे आणि रत्नागिरीपर्यंत झाले विस्तारलेलं आहे. काय होतं मित्रांनो, उत्तरेकडले जे कोरडे वारे आहे ना, अशा प्रकारे येत आहे आणि बंगालच्या उपसागरात येणारे वारे या प्रकारे येत आहे आपल्या या मध्य भागामध्ये, मराठवाड्याचे आणि मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये. हे मध्य भाग आहे ना, याच्यामध्ये पाऊस शक्यता अधिक बनत आहे. चला मित्रांनो, बघूया सविस्तरपणे माहिती. तर उद्यापासून छत्रपती संभाजीनगर, अहिल्याबाईनगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडासह हलक्या ते जोरदार पावसाची शक्यता बनत आहे. तुरळक ठिकाणी असणार मित्रांनो, ज्या ठिकाणी पाऊस होणार त्या ठिकाणी जोरदार सरी असणार आणि इतर भागामध्ये हवामान कोरडं असू शकतो. आणि महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या मध्यम पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, बुलढाणा आणि अमरावतीच्या काही भागामध्ये गारपीट सुद्धा होऊ शकते. तर मित्रांनो, आणि महाराष्ट्राच्या दुसऱ्या भागामध्ये म्हणजे आपण विदर्भाचे भाग, लातूर, नांदेड या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही आहे. ढगाळ वातावरणासह झाला तर हलकेसे थेंब होणार, नाहीतर पावसाची शक्यता जास्त नाही बनत आहे इतर भागामध्ये. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजच्या अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.